पुंडलिक वरदारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभू श्रीरामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय.
वाचू का?
हो.
श्री गणेशाय नमः. प्रभू रामचंद्राय नमः. आवाज येतोय ना महाराज माझा?
येतो येतो, वाचा.
गंगा तिरी ऋषीची वस्ती, अवघे आश्रम उचलोनी हाती, हनुमंत ठेवी दूर पर्वती, जळण पवती स्नान पाना.
कथेचं अनुसंधान, हनुमंताची जन्मकथा अगस्ती ऋषी भगवान श्रीरामचंद्राला सांगत होते. मग का सांगितली हो इथं किष्किंधा कांडामध्येच सांगायचं काय कारण आहे? अगस्ती ऋषी आले होते त्यावेळेस रामचंद्रांनी विचारलं, तेने साधावया मित्र कार्यार्था, कान करीच वालीच्या घाता, या हनुमंताच्या भावार्था मजला साध्यंत सांगावे. अगस्त्य ऋषींना विचारलं रामचंद्रांनी, हनुमंताकडे ताकद आहे, मग वालीची मदत, वालीचा घात आणि सुग्रीवाची मदत हनुमंतानं का केली नाही? त्याच्याबद्दल हनुमंताची जन्मकथा अगस्त्य ऋषींनी सांगितली. आणि सांगत असताना सांगतायत, गंगातीरी ऋषींची वस्ती, ऋषी लोक राहत होते गंगेच्या तीरावरती. आणि हनुमंताचं कसं होतं महाराज, वय लहान होतं आणि ताकद जास्त होती. आणि लहानपणामध्ये ताकद जास्त असल्यामुळं <clears throat> अवघे आश्रम उचलोनी हाती, हनुमंत आश्रम सहज उचलत होते. आणि आश्रम उचलल्यानंतर ना त्या गंगा तीरापासून लांब पर्वतापर्यंत नेऊन ठेवत होते. त्यामुळं काय होत होतं, जळण पावती स्नान पाना, ऋषींना स्नान करायला, पाणी प्यायला, देवपूजेला पाणी मिळत नव्हतं. अशी अवस्था हनुमंतामुळं झाली असं सांगतात.
ऋषी आपुल्या तपसा मारती, पुढती गंगा तीरा येती, हनुमान उचलोनी मागुती, गाली पर्वती.
आणि हनुमंतानं ऋषींना उचलून लांब न्यायचं पर्वताच्या पल्याड आणि तिकडं ठेवायचं. पण ऋषी आपुल्या तप सामर्थ्य, ऋषींकड तपाचं सामर्थ्य होतं आणि तप सामर्थ्यावरती ऋषीवर्य मनाच्या वेगानं गंगेच्या तीरावरती येत होते. हनुमान परत त्यांना उचलायचा आणि परत लांब पर्वतापर्यंत नेऊन ठेवायचा, असं चालू होतं.
पुष्प पर्वती ऋषी वसती, सकळ पर्वत हनुमान घाली उकरा प्राती, ऋषी तळमळती जळपळा.
आणि मग फुलांचे पर्वत जे होते त्या फुलांच्या पर्वतावरती ऋषी लोक राहत होते. मग हनुमंतानं काय करायचं? सकळ पर्वत उचलोनी हाती, सकळ, रामायण लक्ष देऊन ऐकत जावं, एक पर्वत नाही सांगितला, सकळ पर्वत. कधी? लहानपणामध्ये सहज पर्वत उचलायचे महाराज आणि लांब कुठं मग एखाद्या उकरापती दरीमध्ये लांब नेऊन ते पर्वत टाकायचे. त्यामुळं ऋषींना फळं आणि पाणी मिळत नव्हतं, म्हणून ऋषी तळमळत होते असं सांगतात.
बाळा भावाच्या परवडी, ऋषीची यज्ञापत्रे फोडी, कुशासने आजीने फाडी, जान्हवी तोडी भटाची.
आणि हनुमंत कसं होता? लहान होता महाराज. लहान लेकराला काय कळतं? भूक लागली तरी बी रडतं आणि झोप लागली तरी बी रडतं, काय त्याला कळायला लागले? आणि अशा अवस्थेमध्ये हनुमान असताना ऋषींची जी काही यज्ञाची पात्र होती ते हनुमान फोडून टाकत होते. पुन्हा <clears throat> गवताचं आसन केलेलं होतं ऋषींना बसण्यासाठी, ते गवताचं आसन हनुमंत फाडून टाकत होते. ब्राह्मणाच्या गळ्यामधली जान्हवी हनुमान तोडून टाकत होते. अशी अवस्था हनुमंत करू लागले.
बटू ब्रह्मचारी कवळोनी पुच्छी, हनुमान सोये उडे आकाशी, लेकरे होती कासाविसी, ऋषी पल्ल्यासी तळमळती.
बळ.
आणि मग हनुमान काय करायचे, ऋषींचे जे लहान लेकरं होते, छोटी छोटी जी लेकरं होते, ते हनुमंत हातामध्ये घेऊन लांब आकाशामध्ये उडून जात होते. लेकरही कासावीस होत होते आणि आपल्यापासून लेकरं दूर गेल्यामुळं त्यांचे आई वडील ऋषी आणि त्यांची पत्नी सुद्धा गोंधळ करत होती, तळमळ करत होती असं सांगतात.
मारुनी गज कर वडे ऋषी आश्रमी टाकी मडे काढिता शिष्य समुदा वरडे उपाव पुढे चाले ना.
आणि हनुमान काय करायचे महाराज, मोठा मोठाले हत्ती मारत होते. लहान हनुमान, <clears throat> लहान स्वरूप आहे हनुमंताचं, बाळ भाव आहे. आणि अशा अवस्थेमध्ये मोठमोठाले हत्ती मारून ऋषी आश्रमी टाकी मडी, ते त्या असणाऱ्या हत्तीचं जे मड होतं ते हत्तीचं मड ऋषींच्या आश्रमामध्ये हनुमान टाकत होते. शिष्य ओढत होती ते हत्तीला, मेलेल्या हत्तीला बाहेर काढायला. आता लहान लेकराला ते मेलेल्या हत्तीचं शरीरचं वजन झेपतंय का? झेपत नव्हतं, त्यामुळं तळमळ वाटत होती. काय झालं ऐका.
ब्रह्मवरदाचे वर दोक्ती यापन तले हनुमंत प्रती अवघे झाले ब्रह्मा यासी एकांती बुद्धी पुसती प्रबुद्ध.
आणि मग त्यावेळेस ब्रह्मदेवाचं वरदान होतं हनुमंताला, माझा कोणताच किंवा कोणाचाच शाप हनुमंताला लागू पडत नाहीये, काहीच होणार नाहीये. आणि त्याच्यामुळं ऋषी लोक शापही देऊ शकत नव्हते हनुमंताला, <clears throat> कारण ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे शापही बाधक ठरत नव्हता. सप्तपाशाची निवृत्ती राम नामे केली मारुती नंतरचा विषय. आधी ब्रह्मदेवाच्या वरदानामुळं कोणत्याच प्रकारचा शाप बंधन करू शकत नव्हता असं सांगतात.
ब्रह्मा सांगे ऋषी प्रती शाप द्यावा ती तोक्ती मारुती जाव भेटे रघुपती, तव वरी तुझी शक्ती लीन हो.
ब्रह्मदेवानं सांगितलं ऋषी लोकांना, म्हणले तुम्हाला त्रास होतोय तर एक काम करा म्हणले, शाप देवा अति हितोक्ती. हितासाठी शाप द्यायचा महाराज, <clears throat> हितासाठीच शाप देत असतात, पण ते कळत नसतं महाराज. अर्जुनाला अप्सरेनं शाप दिला होता, कशासाठी दिला? हितासाठी दिला. नळ राजाला <clears throat> शाप दिला होता, तुला साप चावून तुझा रंग काळा होईल, कशासाठी दिला? हितासाठी दिला. नळ राजाचा रंग बदलला म्हणून नळाला कोणी ओळखू शकलं नाहीये आणि म्हणून नळाचं सत्व टिकलं. बघा ग्रंथ आपण पाहिले तर आपल्याला लक्षामध्ये येईल. हितासाठी पुढचं भविष्य जाणून शाप देणं ही हितासाठी असतं. आणि ब्रह्मदेवजी सांगतायत हितासाठी तुम्ही शाप द्या, कुठपर्यंत द्या? जोपर्यंत हनुमंताला रामचंद्र भेटत नाही तर तोपर्यंत तुझी शक्ती जी आहे शक्ती तुझ्यामध्येच पण लीन राहो कशी, ऐका.
जे यौवन सौभाग्य थोरी, अति गुप्त तारा कुमारी, देवी तुझी सामर्थ्य थोरी, तुझ माझारी लीन राहो.
आणि शाप दिला, कसा शाप दिला? मुलगी असते आणि त्या मुलीमध्ये तारुण्यही असतं आणि सौभाग्यत्वही असतं, पण ते जोपर्यंत मुलगी लहानाची मोठी होत नाही तोपर्यंत तिचं तारुण्य दिसत नाही, प्रगट होत नाही. तारुण्य असतं, यौवन असतं, पण ते दिसत नाही. तशा पद्धतीने हनुमंताकडे ताकद आहे, पण जोपर्यंत राम भेटणार नाही तोपर्यंत ताकद हनुमंताला जाणवणार नाही, असा शाप ऋषी लोकांनी दिला.
जेवी आली तारुण्यात, यौवने मुसमुसी हो यवनीता, देवी भेटल्या श्री रघुनाथ, निज सामर्थ्या पावसी.
लहान मुलगी <clears throat> मोठी झाल्यानंतर न तिच्यामध्ये तारुण्य तर येतं. तशा पद्धतीने भगवान श्रीरामचंद्र जेव्हा भेटतील तेव्हा हनुमंताला सामर्थ्य येईल, हनुमंताला आघात शक्ती येईल. ऐकलंय ना पहिल्याच अध्यायामध्ये, ज्यावेळेस रामचंद्राला हनुमंत पाहतात त्यावेळेस हनुमंताला अफाट शक्ती येते. मग एवढी ताकद आलीच कशी? म्हणून हनुमान आईला विचारायला गेला होता. त्यावेळेस आईनं सांगितलं होतं तो राम आहे, कारण रामाला पाहिल्याशिवाय तुला ताकद येणार नाहीये. आणि अशा प्रकारचा हनुमंताच्या हितासाठी शाप ऋषी लोक द्या ब्रह्मदेवजी सांगतात.
ऐसे ऋषीश्वर शापिती झाली हनुमंताची लीन शक्ती, मग राहिला साधुवृत्ती ऋषी प्रती अतिनम्र.
आणि अशा प्रकारचा शाप ऋषी लोकांनी हनुमंताला दिला. त्याच्यामुळं काय झालं, हनुमंताची लीन शक्ती, हनुमंताची जी ताकद आहे ती ताकद कमी झाली. ताकद शरीरामध्ये होती पण लीन झाली, लोप पावली. मग हनुमंत साधू वृत्तीनं राहिलं. मग हनुमंत कुणाच्या नादाला लागले नाहीये, कुणाच्या वाट गेले नाहीये. ऋषी प्रती ऋषींच्या बरोबर अत्यंत नम्रतेनं हनुमान तिथून पुढे राहिले. काय झालं ऐका.
द्रव्यामद तारुण्यामद अंगी बळाचा शक्तिमद, तेने पुरुष होय स्तब्ध करी विरोध अभिमाने.
आता नाथ महाराज सांगतायत, हे आपल्यासाठी आहे, <clears throat> ही ओवी फक्त वाचक सूचकासाठी आहे, सगळ्या लोकांसाठी आहे. काय आहे? द्रव्य मद तारुण्य मद. लोकाला पैसा आला की अभिमान येतो महाराज, ताकद आला की गर्व येतो, अंगामध्ये बळाची मस्ती असते. मग असा माणूस काय करतो हो? चांगल्या कामाला विरोध करतो. होय, चांगल्या कामाला ताकद आल्यावर काय, <clears throat> ताकद आल्यावर माणूस गप बसत नाही, पैसा आल्यावर माणूस गप बसत नाही. <clears throat> आणि तोच त्या बळाचा, त्या पैशाचा वापर चांगली कामं अडवण्यासाठी करतो. कशानं? निज अभिमानानं करतो. अशा पद्धतीने सांगतात.
व्यापार झाली या व्यापारी नाना अनन्य कर्म करी, तोची झाली या निराधारी मग विचारी पाप पुण्य.
काय असतं महाराज, एखादा व्यापारी असतो आणि त्या व्यापाराला त्याच्या धंद्यामध्ये, त्याच्या व्यापारामध्ये जर त्याला फायदा झाला तर तो चांगल्या कर्माला आडवं येतो, चांगल्याचं सुद्धा तो वाटोळं करतो. कशानं त्याला मिळाला ना, पैसा मिळाला धंद्यामध्ये, मग तो पुन्हा मग चांगल्या कामाला पोथी पुराणाला आडवं येणं, सप्त्याला आडवं येणं, असले कामं तो करतो. आणि त्याच व्यापाऱ्याला जर त्याच्या धंद्यामध्ये नुकसान झालं, मग विचारी पाप पुण्य, मग पुन्हा पाप पुण्याचा विचार करतो. पोथीला अडवणं, पोथी थांबवणं पुण्याचं आहे का पापाचं आहे, सप्त्याला आडवं जाणं चांगलं आहे का वाईट आहे, कधी विचार येतो? धंद्यामध्ये नुकसान झाल्यावर. आणि त्यालाच फायदा झाला तर स्वतः पोथी पुराण बंद पडतंय, सप्त बंद पडतंय, अशा पद्धतीने सांगतात.
कैसी संध्या कैसे स्नाना केवी पाविजे निज ज्ञान, अधिकार जाणी अक्षीण विवेक पूर्ण प्राण्यासी.
आणि माणसाला विवेक निर्माण होतो, पण कधी होतो? अधिकार झाली क्षीण. खूप महत्वपूर्ण वय आहेत महाराज. माणसाला विवेक निर्माण होतो, पण कधी होतो? अधिकार क्षीण झाल्यावर, जवळची संपत्ती संपल्यावर त्याला पाप पुण्याचा विचार आठवतो. आधी आठवतो का? पैसा असल्यावर, बळ असल्यावर आठवत नाही. मग कधी आठवतो? ज्यावेळेस त्याचं व्यवहारामध्ये नुकसान होईल, त्याचा अधिकार संपेल, मग काय आठवतं? कैसे संध्या कैसे स्नान, मग देवाची पूजा कशी करायची, स्नान कसं करायचं, आपल्याला आत्मज्ञान कसं प्राप्त होईल, ब्रह्मज्ञान कसं प्राप्त होईल, कधी आठवतं? अंगामधली ताकद संपली, पैसा संपला, मग ही सगळ्या गोष्टी लक्षात येतात असं सांगतात.
तैसे झाले हनुमंता
म्हणता
निज बळलीन होता, म्या पावावे परमार्था साधू संता भजावे.
तसंच हनुमंताला झालं महाराज. कसं झालं? निज बळ लीन होता. ज्यावेळेस ताकद होती तेव्हा हनुमंतानं महाराजाचा विचार केला का? नाही केला. ताकद होती हनुमंताकडे आणि तीच ताकद हनुमंताची लीन झाली. मग हनुमंताने विचार केला, साधू संता भजावे. मग विचार केला, आता ताकदच नाही तर मग भांडणं करून काय करायचंय? भांडणं कोणी करायची? ताकद असेल तर भांडणं करावी, ताकदच नाही म्हणलं कशाला कोणाच्या विनादा लागायचंय? मग आपलं पोथी पुराणाकडे वळायचं. मग साधू संतांना भजन कसं करावं, त्यांची प्राप्ती कशी होईल, परमार्थ कसा वाढला याचा विचार हनुमंत नंतर करू लागले. ऐका,
पूर्वी सूर्याचे वरदान, जेव्हा हनुमान इच्छिल ज्ञान, तेव्हाची होनी सुप्रसन्न, ज्ञान संपन्न मी करता.
अगोदरच हनुमंताला सूर्यदेवाचं वरदान होतं. म्हणजे हनुमंताला जेव्हा ज्ञानाची गरज असेल तेव्हा हनुमंताला ज्ञान देणारा मी आहे आणि जो देतो त्याला गुरु म्हणताय. हनुमंताला ज्ञान प्राप्त होईल याची जिम्मेदारी माझी आहे किंवा मी हनुमंताला ज्ञान संपन्न देणार आहे. परिपूर्ण ज्ञान हनुमंताला माझ्यामुळं किंवा मी देईल अशा प्रकारचं पूर्वीचं वरदान सूर्यदेवाचं हनुमंताला होतं.
ते ज्ञान मारुती वांछिता, अंतरी उगवणे चित्साविता, ज्ञान विज्ञान लीनता, देही विदेहता श्रीरामी.
आणि ते ज्ञान जर हनुमंताला प्राप्त झालं <clears throat> तर अंतःकरणामध्ये हनुमंताच्या मी प्रगट होईल आणि हनुमंताला ज्ञान प्राप्त करून देईल. पण ज्ञान आणि विज्ञान, <clears throat> हनुमंताकडे ज्ञानही असेल आणि विज्ञानही असेल, पण त्या ज्ञानाचा अभिमान हनुमंताला नसेल. कारण गिळोनी या ज्ञान अज्ञान <clears throat> झाला सावधान श्रीरामे. ज्यावेळेस सीतामातेने विचारलं होतं <clears throat> त्यावेळेस हनुमंतानं गिळलं होतं. काय गिळलं होतं? ज्ञान आणि अज्ञान. <clears throat> ज्ञान अज्ञानाचा गर्व आपल्याला झाला नाही पाहिजे, याची अहंता दिसली नाही पाहिजे. देहामध्येच होता पण विदेही अवस्थामध्ये वर्तन करणं हनुमंताचं कर्तव्य होतं. पण ते कशामुळं? भगवान श्रीरामाच्या दर्शनानं ते प्राप्त होईल असं सांगतात.
ज्ञान विज्ञान सतृप्ती, देही असोनी विद्या स्थिती, श्रीरामाची अनन्य भक्ती, झाला मारुती जगद्वंद्य.
आणि ज्ञान विज्ञानाची तृप्ती, तृप्ती म्हणजे पोट भरून, म्हणजे अफाट ज्ञान हनुमंताकडे महाराज. ज्ञान तरी अत्याद्भुत जग ब्रह्मरूप देखत. हनुमंताकडे अफाट ज्ञान आहे. अफाट ज्ञान कशाला म्हणायचं ज्ञानेश्वरीत आहे, जे जे भेटी जे भूत ते ते मानी जे भगवंत. ह्याला अद्भुत ज्ञान म्हणायचं. <clears throat> आणि हे ज्ञान हनुमंताकडे होतं, भरपूर होतं. पण श्रीरामाची अनन्य भक्ती, भक्ती आहे म्हणून ज्ञान, म्हणून ज्ञान आहे. भक्तीशिवाय ज्ञान नाही. भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा. अगोदर भक्ती, श्रीरामाची अनन्य भक्ती, मग ज्ञान. भक्तीशिवाय ज्ञानाची काहीच किंमत नाहीये. आणि एवढी भक्ती हनुमंतानं केली, झाला मारुती जगदवंद्य, जगताला वंदनीय हनुमान झाला महाराज. एवढी अद्भुत भक्ती श्रीरामाची हनुमंतानं केली.
वाळी वाळी सुग्रीवा कलहाता, शापे हनुमंती शक्ती गुप्त, या लागी वाळीता न करी घात, जाण निश्चित श्रीरामा.
अगस्त्य ऋषी रामाला सांगतायत की रामा, वाली सुग्रीवाचा जो गोंधळ चालू होता, जो कलह निर्माण होता, ती कलहामध्ये हनुमंतानं मदत केली नाही सुग्रीवाची. त्याचं कारण तुम्हाला सांगितलं, शापे हनुमंत शक्ती गुप्त. शाप दिला होता, हितासाठी शाप दिला होता, त्याच्यामुळं हनुमंताची शक्ती गुप्त झाली होती. याच्यामुळं हनुमंतानं वालीला मारलं नाहीये असं अगस्त्य ऋषी रामचंद्राला बोलतात.
सुग्रीव हनुमंता चाप्त, परिशापे शक्ती होते गुप्त, या लागी वाळीता न करी पैघात, जाण निश्चित श्रीराम.
सुग्रीव हनुमंताचा आप्त, हनुमंत बलवान आहे आणि सुग्रीव हनुमंताचा आप्त आहे, हनुमंताच्या जवळचा आहे. आणि हनुमंताच्या सानिध्यात असलं की मरण येत नाही महाराज, काळ स्पर्श करू शकत नाहीये. हे रामाला माहिती होतं. म्हणून ज्यावेळेस इंद्रजिताला मारायला जायचं होतं त्यावेळेस लक्ष्मणाला आणि बिभीषणाला श्रीरामचंद्रांना हनुमंताच्या हातामध्ये दिलं आणि सांगितलं सांभाळा. कुणाला सांगितलं? हनुमंताला. सांभाळा म्हणले यांना, दोघे तुझ पाशी दिदले. म्हणून हनुमंताचा आप्त होता, पण शापामुळं ताकद गुप्त होती, म्हणून वालीला मारलं नाहीये. अगस्ती ऋषी सांगू लागले.
ऐसी हनुमंताची ख्याती ऐकोनी सुखावला श्री रघुपती. श्रीरामासी पुसोनी अगस्ती आश्रमा प्रति गेला. श्रीराम जय राम जय जय राम.
अशा प्रकारची हनुमंताची ख्याती आहे, एवढी हनुमंताची ताकद आहे. आणि हनुमंताचा पुरुषार्थ ऐकला त्यानं काय झालं? सुखावला श्री रघुपती. रामाला सुख मिळालं महाराज. आणि रामाला सुख मिळणं महत्वाचं आहे. मग कारण कोणतंही असू द्या, रामाला आनंद देणं महत्वाचं आहे. हे प्रत्येक जीवाचं कर्तव्य आहे. देव सुखी झाला पाहिजे, मग कारण कोणतंही असू द्या. रामचंद्राला सुख वाटलं, मग रामचंद्राची आज्ञा घेतली, अगस्ती महाराज आपल्या आश्रमाला निघून गेले.
एका जनार्दना शरणा हनुमंता जन्म निरूपणा ऐकोनी श्री रघुनंदन सुख संपन्न सोये झाला.
अशा पद्धतीनं हनुमंताची जन्मकथा रामाला सांगितली. रामाला हनुमंताची जन्मकथा माहिती नव्हती का? कारण रामानंच सांगितलंय अरण्यकांडामध्ये, भरत भेटीच्या अध्यायामध्ये पिंडाची कथा सांगत असताना लक्ष्मण माराय चालले होते भरताला, त्यावेळेस हनुमंताची कथा थोडक्यात रामचंद्रानं सांगितली होती. मग याचा अर्थ हनुमंत रामाला माहिती आहे, पण तरी सुद्धा भक्ताचं महिमान वाढवायचं. आणि देवाला काय आवडतं तेही प्राणा परवते, आवडते मज निरोते. अशा पद्धतीने रामचंद्राला सुख वाटलं, हनुमंताला आलिंगन दिलं आणि मग सांगितलं हा मज सीता शुद्ध्यर्थी. पुढं वाचा.
एका जनार्दना शरण. ओवी झाली ना ती?
हो हो.
तुकावनी श्री रघुपती प्रीतीने अलंगिला मारुती, आमज साह्य सीता शुद्धार्थी रणकंदन करावया.
आणि रामचंद्राला अफाट सुख झालं. रामचंद्राने हनुमंताला आलिंगन दिलं आणि मग रामचंद्र सांगतायत, हा मज साह्य सीता शुद्धार्थी, हा मला सीतेच्या शुद्धीसाठी साह्य होणार आहे. कोण? हनुमान साह्य होणार आहे. आणि रणकंदनार्थी करील हा, ही रणकंदनार्थ करण्यामध्ये बलवान आहे हनुमान. आणि अशा पद्धतीने अगस्त्य ऋषींनी रामचंद्राला हनुमंताची जन्मकथा आपण ऐकत आहेत, पहिल्यापासून ऐकतात. सुंदर कथा आहे, रामायण गोड आहे, रामामुळं गोड आहे. ऐका.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे कांडे का कर्टिकाय हनुमत जन्म कथना नाम दशमध्याय.